बिहार मतदार यादीमधून 65 लाख नावं वगळली आहेत. दरम्यान वेगळी यादी देणं शक्य होणार नाही, कायद्यामध्ये अशी तरतूदच नाही, मतदारांची एकच यादी असेल असं निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाला उत्तर दिलेलं आहे. याचिकेवर सुप्रीम कोर्टामध्ये मंगळवारी सुनावणी होणार आहे. बिहार मतदारसंघाची वेगळी यादी देणं शक्य नाही असं यावेळेस निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाला सांगितलेलं आहे. कायद्यामध्ये अशी कोणतीही तरतूद नाही, मतदारांची एकच यादी असेल असं समजतंय असं त्यांनी सांगितलंय. दरम्यान बिहार मतदार यादीमधून 65 लाख नावं वगळलेली आहेत. या संदर्भात विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत सकाळचे संपादक निलेश खरे सर जोडले गेलेले आहेत. निलेश सर, इलेक्शन कमिशनचं हे उत्तर नक्की काय सांगतं, आपलं विश्लेषण काय?
मुख्यतः निवडणूक आयोगासंदर्भात ज्या स्वरूपात एक तणावात्मक परिस्थिती निर्माण होताना पाहायला मिळते, निवडणूक आयोग विरुद्ध विरोधी पक्ष विरुद्ध supreme court अशा स्वरूपाचं चित्र तयार होत आहे का, तर त्याचीही चुणूक येणारं असं वृत्त समोर येताना पाहायला मिळतंय. निवडणूक आयोगानं थेटपणे सांगितलंय की कायद्यामध्ये असं कोणतंही प्रावधान नाही ज्यामध्ये जी नावं मतदार म्हणून वगळली गेलेली आहेत त्याची एक यादी प्रकाशित करावी अशा स्वरूपाचा कोणतंही प्रावधान नाही आणि त्यामुळे अशी यादी आम्ही सर्वोच्च न्यायालयाला देऊ शकणार नाही. सर्वोच्च न्यायालयानं थेटपणे ही नावं आपण का वगळली आणि त्यामागची काय कारणं आहेत याचं स्पष्टीकरण विचारत यादी सुप्रीम कोर्टात सादर करायला सांगितली होती.
जी
एका NGOनं लोकशाही विकसित व्हावी यासाठी म्हणून किंवा लोकशाहीचं जतन व्हावं यासाठी म्हणून केलेल्या एका जनहित याचिकेवर सर्वोच्च न्यायालय सुनावणी करत आहे आणि त्यावेळी ही यादी सर्वोच्च न्यायालयानं कोर्टाकडे मागितली, माफ करा, सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाकडे मागितली होती. मात्र निवडणूक आयोगानं आता कायद्याचीच पळवाट दाखवत ही यादी देता येणार नाही असं सांगितलंय आणि त्यामुळे येत्या काळामध्ये निवडणूक आयोग विरुद्ध सर्वोच्च न्यायालय असा तणाव आपल्याला पाहायला मिळू शकतो.
नक्कीच सर, पण बरेचदा असं होतं की ट्रान्सपरन्सी यामुळे नाही राहणार असा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि यासाठीच बऱ्याचदा कायदे सुद्धा बदलू शकतो आपण. पण यावेळेस नक्की काय होऊ शकतं, कारण की पारदर्शकता हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
कायदा एका दिवसात बदलत नाही, त्याची पूर्ण प्रक्रिया असते आणि त्यासाठी कमीत कमी 4 ते 5 वर्ष जातील आणि त्यामुळे आहे त्या कायद्याचं योग्य विश्लेषण करणं आणि त्या अंतर्गत यावर सुनावणी करणं हे सर्वोच्च न्यायालयाचं प्राथमिक कर्तव्य असेल.
जी
मुख्यतः निवडणूक आयोग हे क्वासी ज्युडिशियल बॉडी आहे आणि न्याय व्यवस्था किंवा सर्वोच्च न्यायालय थेटपणे त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही अशी प्रथा परंपरा ही या देशात राहिलेली आहे. मात्र जी आडमुठी भूमिका ही मुख्यतः निवडणूक आयोग घेताना पाहायला मिळत आहे त्यावर सर्वोच्च न्यायालयाला प्रखर अशी भूमिका घ्यावी लागेल आणि त्यामुळे येत्या काळामध्ये जर सर्वोच्च न्यायालयानं अत्यंत कडक अशी भूमिका निवडणूक आयोगाच्या विरोधात घेतली तर याचे लोकतांत्रिक अशा स्वरूपाचे मोठे परिणाम किंवा एक संसदीय संकट किंवा एक लोकतांत्रिक संकट हे या देशासमोर या निमित्ताने उभं राहताना आपल्याला पाहायला मिळू शकतं.
जी जी, धन्यवाद सर आपण दिलेल्या विश्लेषणाबद्दल. तर आपण पाहतोय बिहारमधील मतदारांची वेगळी यादी शक्य नाही असं थेट सुप्रीम कोर्टाला निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. कायद्यात अशी तरतूद नाही असं म्हणत सुप्रीम कोर्टाला हे उत्तर आयोगानं दिलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.